ऑफिसमध्ये प्रोफेशनल लुक हवा असल्यास तुम्ही शॉर्ट कुर्ती आणि जीन्स वेअर करू शकता, ज्यामुळे तुमचा लुक युनिक असेल. अत्यंत सिंपल आणि सोबर लुक करायचा असल्यास तुम्ही ही स्टाईल फॉलो करू शकता. ऑफिसमध्ये व मुलींमध्ये नवनवीन स्टाईलचे कपडे आपल्याला पाहायला मिळतात व ऑफिस व कॉलेजमध्ये मुलींची खूपच हटके स्टाईल पाहायला मिळते. ऑफिसमध्ये तुम्ही नवनवीन डिझाईनच्या कपड्यांचा ट्रेंड मार्केटमध्ये सुरू असतो, तो सुद्धा तुम्ही ऑफिस वेअरसाठी नक्कीच कॅरी करू शकता. शॉर्ट कुर्ती स्टाईलची क्रेज मुलींमध्ये आणि महिलांमध्ये सध्या खूपच पाहायला मिळते. ऑफिसमध्ये तुम्ही तसेच कॉलेजमध्ये स्टायलिश लुक करायचा असल्यास तुम्ही ही स्टाईल फॉलो करू शकता. Flower style, bodycon style, straight cut style या विविध प्रकारचे को आर्ड सेट आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतात. टू पीस को आर्ड सेट या नावाने ओळखले जाते. एकाच रंगाच्या या स्टाईलमध्ये हटके लुक कॅरी करायचा असेल तर तुम्ही असे ऑफिस वेअरसाठी व कॉलेजसाठी यूज करू शकता. ऑफिस व कॉलेजसाठी तुम्ही असे कपडे निवडले तर तुम्ही सर्वांमध्ये प्रोफेशनल व स्टायलिश दिसाल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.